मला दे, मला चिप्स दे, सॉरी, विल्स दे, दे. मी दिदी आहे की तुझी, दे मला. भाग दे बरं. बघ, झटके द्यायलीस, दे मला. मग मला दे, मला माहित नाही ते. जा, मी खाते असं. मिळणार. मला दे, मला दे, दे. अरे सकू, मला दे की मग. मी दीदी आहे की. दे, दे, मला दे. दीदीला दे, दे मला चिप्स दे. दे. मग माझ्याकडे हो एवढा पुडा आहे, हो एवढा पुडा आहे, दे ना. खायचं का? दे ना. तुझ्याकडे एकच आहे, माझ्याकडे एवढा मोठा पुडा आहे. दे ना की, दे ना की. मी बी असं करते, दे ना, दे ना की. हे बघ, हे बघ. दे, दे ना. खायचं? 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 हा, मला मला दे अगोदर, मला दे. हा, मग जा तिकडे. मी बी दे ना. हा. नाही. बाबा. निघ. निघ. तू मला दे मला अगोदर. एवढा पुढं आहे माझ्या पुढे, एवढा एवढा. तर दे, दे ना की. मला कसं करतेस काय ते? दे. द्यायचं नाही, दे. ठेव, ठेव.
पिल्लू, मला दे, मला दे की, मला दे की. व्हील्स दे मला खायला.
हा. विधी, मला दे.
पिल्लू, मला दे.
विधी, मला दे.
दीदी, मला दे.
विधी, मला, विधी, मला दे.
दीदीला दे.
मला दे, दे की.
खाऊ दे दीदीला.
मला दे. ते बघ, द्यायचं नाही दीदीला. मला नाही, तूच खायलीस. सकू, ए पिलू.
दीदीला दे, दीदीला.
मला दे, दे, दे.
हा.
डान्स कर. कर तू कर.
काय करालीस सकू ते? सकू, काय करालीस? आय भा, साडी बरोबर खेळालीस तू. ए, साडी बरोबर खेळालीस.
अब्बा बाबा बाबा, नुसते नखरे आहेत सखूचे. काय हा, चला हो का इकडं खाऊ टूला हो का. हा मस्त पैकी छान छान.
ये चोखा.
या या या, चला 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 चला, ये सकू, चला. काय करालीस तू? हा मस्ती. हा हा? काय काय माझ्याकडं, काय काय माझ्याकडं? हा चला, छान छान खाऊ.
खाऊ का?
हा चल खा. हा या या, मोडलं ए, मोडलं तुझं वाकर मोडलं माय. काय करा आता, जाऊ दे आता. ह्याच्यावर बस, ह्याच्यावर बस, मी ढकलतो, तू बस. हा पलंगाखाली टाकलंय हो का, काय करावं काय नाही. पिल्लूचं वाकर मोडलं काल, नट गळाला इथला, नट बसून घ्यावं काय की आपला.
हा हा कर बरं.
दीदीचं काय चालाले?
हा खाऊन बघ, खाऊन बघ. हा आहे का? हा आहे का बघ. ते व्हिडिओ बघ कसला भारी केला आता.
काय रे, काय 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 सकू? हो कोणतरी आलं बुवा, कोणतरी आले.
दीदी म्हणाले दीदी.
थांबा थांबा थांबा, आले कोणतरी. हा दीदी आल्या काय की बाबा. पवित्र आल्या वाटालय. आ बाबा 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 बाबा, पवित्राच आहे की हो. हो काय दुनियावाल्या मावशी आहेत आमच्या. काय चालेल मावशी? बरं बरं, घासा घासा घासा. <laughs> लय कलाकार आहेत बाबा आमच्या मावशी. हा हो काय तुमची लाडाची आली शाळेहून पवित्रा.
शकू.
हो का सकू, हो का हो का हो का. अब्बा बाबा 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 अब्बा बाबा बाबा अब्बा.
काल काढली शमा.
हा हा बोल इकडं, बोल इकडं, बोल की.
हाय दीदी. पिल्लू
अरे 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 अरे, आले आल्या का ग? बर बर बर, त्याला घे.
तिला खाली कसं गेलं मला.
बर बर, त्याला घे ग, त्याला घे, त्याला घे, पिल्लूला घे.
असं होतं.
हा बर बर, कसं काय ग? काय झालं सकू? काय झालं, काय झालं? इकडं काय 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 मग काय माझ्याकड काय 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 झालं, काय झालं तुला सांग बरं.
तुमच्याकडे यायचे हो. बरं झालं दीदी काही खाल्ली नाही. चिप्स बिन आईस्क्रीम.
हा? माझ्याकडे बसायची?
आईस्क्रीम नाही आणली,
हो इकडं माझ्याकडे बसायची ना?
व्हील्स आणली होती.
कुठे कुणाला?
तुला व्हील्स जमणार तुला?
हा बर, खाऊ खायचा का तुला?
कधीच मी काय करू?
हा बघा किती नखऱ्याची आहे सकू. काय ग? हो काय, हा, असलं दाखवावं लागतंय तेव्हा खातंय. हा बदमाश.
आता फोन पासून नाद लागलाय, कशाला देऊ लागला मग?
आत हा काय म्हणलीस?
आता फोन पासून आता का माझा हात दुखायचे, हात दुखायला मला कपडे बदलायचे ते.
आतापासूनच, आतापासून.
अरे बाबा, ऑर्डर द्यायलीस का तू? काय करायलीस?
सकू, हा खावा माय, खावा खावा. छान छान खाऊ. सुकून शेवटी खाऊ खाल्ला. वा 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 वा, छान छान छान.
त्या दिवशी सांगते ना मी.
काय माय? हं? काय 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 खाल्ली तू? खाल्ली, ममम केली, ममम केली तू. पडशील पडशील पडशील. तुझं काय चाललंय का इकडं मस्ती?